सगळ्यांनी टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करायचे. Please have a huge round of applause and witness this historic moment of the landing of A three two zero Indigo aircraft. And we are seeing water cannons.
तालियों की आवाज नहीं आ रही. Everybody come on on the three, two, one, make some noise.
प्रचंड टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय ए थ्री टू झिरोचं.
और on that note, this actually requires, you know, the combines of expertise of skilled pilots, advanced technology and impeccable coordination. हमारे pilots के लिए मैं चाहती हूँ जोरदार तालियां हो जाए for the successful landing which they did on India today. What an What a clear vision you can see here. आज हम अपने फैमिली मेंबर्स को यहाँ पर लेके आए थे ये दिखाने के लिए, मुझे लग रहा है कि बिल्कुल हमारा हिस्टोरिक मोमेंट यहाँ पर बन चुका है। तो जो हम यहाँ पर पहली बार हम यहाँ देख रहे हैं एक कमर्शियल फ्लाइट, यानी जो यहाँ पर हम इजीली इतना क्लोज।
आपण सर्वांसाठी एक हिस्टॉरिकल दिवस आहे. नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट ज्याची आपण बरेच वर्षापासून वाट पाहत आहोत, त्याच्या आज या ठिकाणी कमर्शियल फ्लाईटची ट्रायल लँडिंग झालेली आहे. आपल्याला माहित आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण डिफेन्सचा C one thirty plane land केला. आपला एअरपोर्टचा जो रनवे आहे तो पूर्णपणे ते सदतीसशे मीटरच्या पूर्णपणे सज्ज आहे, तयार आहे. त्याच्या एक चाचणी म्हणून सुरुवातीला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या विमानाने त्याला फ्लाईट प्रोसिजरच्या पूर्ण केला आणि त्याच्यानंतर कमर्शियल फ्लाईटच्या इंडिगोच्या या सक्सेसफुल या ठिकाणी लँडिंग झालेली आहे. याच्या अर्थ स्पष्टच आहे की आपण एअरपोर्ट आपला सर्व गोष्टीने आपला या ठिकाणी सज्ज आहे. सो आता हे जो नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, जो याच्या कॅपॅसिटी जो की जो जुना एअरपोर्ट आपला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्यापेक्षा दुप्पट आहे आणि मला वाटतो की हे लवकरच आपण लोकांसाठी कमर्शियल फ्लाईटसाठी उघडा केला जाणार आहे.
तर प्रत्यक्ष कधी प्रवासी विमान आणि कार्गो सुरू होईल?
या ठिकाणी आपण आपल्याला माहितीसाठी या ठिकाणी चार टर्मिनल आहे. टोटल कॅपॅसिटी जर बघितली तर ninety million passenger per annum म्हणजे नऊ करोड पॅसेंजर पर वर्षी एवढी क्षमता आहे. जो प्रेझेंट जो एअरपोर्ट आहे छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट त्याच्यापेक्षा दुप्पटच आहे. आपण टप्प्याटप्प्याने डेव्हलप करणारच आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये ज्याची कॅपॅसिटी दो करोड पॅसेंजर पर एनम असणारच आहे, त्याच्या आपण सतरा एप्रिल आपण हे डेट ठेवण्यात आलेली आहे. ज्यात सतरा एप्रिल पर्यंत आपला तो एअरपोर्ट टर्मिनल बिल्डिंग आहे, रनवे आहे, लाइटिंग सिस्टम आहे, इतर फील्डचे सर्व गोष्टी आहे. तर सतरा एप्रिल पर्यंत सर्व गोष्टी या ठिकाणी आपण तयार करणार आहोत.
पण ज्या पद्धतीने सर आपण बघत असाल ना, अनेक वेळेला डेडलाईन दिल्या गेलेली आहे, जवळपास ही तिसरी किंवा चौथी डेडलाईन.
असेल तुम्ही सतरा एप्रिलची डेडलाईन शेवटची झाली निश्चित होणार आहे असं होणार आहे.
आता एक बघा, आपण या ठिकाणी काम गेल्या आठ दहा दिवसामध्ये जर बघ आठ दहा आठ दहा महिन्यामध्ये बघितलं, एअरपोर्टच्या फार प्रमाणामध्ये गती आलेली आहे. या ठिकाणी खूप मोठ्या अडचणी होती, ते सर्व अडचणी दूर करून आपला माहितीसाठी सी वन थर्टी डिफेन्स प्लेनची लँडिंग केली, कॉमर्शियल प्लेनची लँडिंग केली, रनवे तयार आहे, टर्मिनल बिल्डिंग आपल्या समोर दिसत आहे. जवळजवळ एक eighty three eighty four percent काम झालेलं आहे. मला वाटतं आपण सर्व सकारात्मक दृष्टिकोनाने पाहूया, निश्चितपणे वेळेवर या ठिकाणी एअरपोर्टचं कमर्शियल ऑपरेशन सुरू होईल.
मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा भार किती कमी होणार आहे Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळावर?
सर, विमान प्राधिकरणाने आपल्या लायसन्सला परवानगी दिली आहे का?
आपण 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 जसं सांगितलं की आता जो छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याची कॅपॅसिटी पंचेचाळीस मिलियन पॅसेंजर पर एनम आहे, त्याच्यापेक्षा दुप्पट कॅपॅसिटी आहे आणि आमच्याकडे या ठिकाणी दोन रनवे आहे. तो निश्चितपणे त्याचा भार तरी कमी होणारच आहे. बरीचशी फ्लाईटला मुंबईमध्ये लँडिंगची फॅसिलिटी मिळत नाही प्राईम टाइमला किंवा इतर गोष्टींमुळे, त्या ठिकाणी लँडिंगची फॅसिलिटी या ठिकाणी मिळून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सुविधा मुंबईतून उपलब्ध नाही, ते सुविधा सुद्धा उपलब्ध केली जाईल.
सर, विमान प्राधिकरणाने आपल्याला परवानगी दिली आहे का सतरा एप्रिलची?
आपल्याला एक आता काय असतो ते एक प्रोसिजरली आपण वेळोवेळी टप्पे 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 पार करून जातो. जसं मी सांगितलं की यामध्ये आपण त्याच्या रनवेची चाचणी झाली, लेफ्टची साईडची, त्याच्यानंतर तुमच्या डिफेन्स प्लेनची लँडिंग झाली, आज तुम्हाला फ्लाईट प्रोसिजरची आणि इन्स्ट्रुमेंट प्रोसिजरची सुद्धा तपासणी केली. डीजीसीए साहेब, डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन स्वतः या ठिकाणी ते इंडिगोच्या विमानात बसून आलेले आहे. एअरपोर्ट सुरू करताना फार चाचण्या घ्यावी लागतो, because सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हे आवश्यक सुद्धा असते, एक प्रोसिजरचा भाग असतो. आपण प्रत्येक टप्प्यामध्ये वेळेवर हे पूर्ण करत आलेलंच आहोत. आज हेही सक्सेसफुल झालेलाच आहे. त्यामुळे पुढे आता याचे नंतरच आपण एरो एरोड्रॉम लायसन्सिंगसाठी दाखल करणारच आहे. तो त्याच्यानंतर एरोड्रॉम लायसन्ससाठी आहे, त्याच्यानंतर ते आपल्याला परवानगी देणार, त्याची सुद्धा चाचणी होणार, सिम्युलेटर टेस्ट होणारच आहे. त्याच्यानंतर काय एअरनॉटिकल एअर प्रोसिजर असतो, मला ते डॉक्युमेंट पब्लिकेशन असतो, ते पूर्ण जगभरामध्ये की हे कधी सुरू होणार ते पण माहिती सुद्धा देणार. खूप लांबी चौडीचे प्रोसिजर आहे. तो प्रोसिजरच्या अनुषंगाने आपण आज रोजी खूप वेळेवर चालण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो.
व्हीसीएमडी सर, एक मिनिट, एक मिनिट. आपल्या बरोबर व्हीसीएमडी सर विजय सिंघल आहेत, जॉईंट एमडी सिडको.